बाबांचं वय करा, बाबांचं वय नव्वद नव्वदच्या जवळ आहे, तरी आज प्राणायाम करतात, आजही प्राणायाम करतात बाबा. वय नव्वद आहे. बाबा, हे आरोग्य तुमचं कसं काय टिकतंय एवढं?
पहिल्यापासूनच ही सवय फुलिया.
आता वारीमध्ये चालता तुम्ही आळंदी ते पंढरपूर.
हो.
किती वय आहे आज?
आ वय पंच्याहत्तरच्या मोहरी गेले तो.
आता वय किती? ऐंशीच्या जवळ.
हा हो, ऐंशी पासून हो, कमी जास्त हो.
हे कोण करून घेतं तुमच्याकडून?
आ
एवढं कोण करून घेतं?
माऊलीचे उपकार आहेत आपल्यावर, माऊलीचे समजे उपकार आहेत. काही अजून नाही.
वा,
अठरा वर्ष हमाली केली,
हमाली केली, अजून इंजेक्शन नाही,
अठरा वर्ष हमाली केली. इंजेक्शन नाही, पाणी नाही, गोळी हे काय काहीच नाही, अजून काहीच नाही. रोजची गार पाणी आंघोळ्या, रोजची दहा पा पंधरा सोळा वर्ष झालं असं.
गार पाण्यानं आंघोळ आणि आणि रोज प्राणायाम करता, रोज व्यायाम करता.
हा व्यायाम करतोय, असं काय करतोय, असं करतोय काय, असं करतोय काही ह्या बघा.
अरे बापरे,
हा
आजकालच्या तरुणांनी काय करायला पाहिजे ह्याच्यात तुमच्यासारखं होण्यासाठी?
त्याला म्हणत असतोय, जीवन आपलं पशी सांभाळायचं, दुसऱ्या पैसे आपलं जीवन नाही. व्यायाम करा, शरीर करा म्हणलं, आपलं हे करा, खसवा जरा, नाही तर झटके यायलेत म्हणलं. हां, खाऊन नुसतं झोपायचं नाही, वापरच का तसा झाला पाहिजे शरीराचा. किती बी खायचं नाही, आपलं मोजकंच खायचं. ह्या बाका कोणची बी गोष्ट. हां, आता झटके आले तर काय व्हायला झालं तिथे व्हायले ते वय
आणि माळकरी झालं पाहिजे का युवकांनी?
माळकरी झालं पाहिजे त्यानं, अजिबातच काही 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 करायचं नाही. ह्या बाका. हां, अजून
वारी केली पाहिजे.
वारी. हां, तीस तीस वर्ष झालं वारी या.
तीस वर्ष झालं तुमच्या वारीला.
भोजन भोज भोजन महाराज आपलं म्हातार होतं तेव्हापासून मी इकडे या.
अरे बापरे,
हा बघा, अजून चांगलं चांगलं अजून इकडे तिकडे गावाकडे जातोय पायानं. पडला गेलं का नाही, पडला का नाही, काही गेलं का नाही, मधल्या वाटणं जातोय पायानं.
पायानं गावाकडे जाता, पायानं अजून.
मामा म्हणतात तुझ्याशी कोणी वागत नाही, कमाल आहे म्हणते तुमची. ह्या बघा, दहा पन्नास रुपये मला तिथेच वाटत. मामा म्हणजे उपकार वार कर बाबा म्हणजे तुम्ही उपकार आहे तुमचे बाबा तुमच्यावर.